नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले हेवी लॉंग मंगळसूत्राचे ब्युटिफुल डिझाईन्स घेऊन आलेले आहे, जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. जर तुम्हीसुद्धा हेवी लॉंग मंगळसूत्र बनवून घेणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर सुंदर पॅटर्नचे मंगळसूत्र ॲड केलेले आहेत, तसेच पॅन्डेंट देखील ॲड केलेले आहेत. मंगळसूत्राचे पॅन्डेंट हे जितके आकर्षक आणि अट्रॅक्टिव्ह असेल तितका मंगळसूत्राचा लुक हा छान दिसतो. सध्या असे हेवी पेशवाई मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्यामध्ये पट्टी मंगळसूत्रामध्ये सुद्धा येतात आणि चेनमध्ये अगदी राऊंड बॉलसुद्धा येतात, जे दिसायला फारच आकर्षक दिसतात. सिल्क साडीवरती, कांजीवरम साडीवरती, तसेच तुम्ही काटापदराच्या साडीवरती अशी हेवी लॉंग मंगळसूत्र खास प्रसंगी घातलात तरी खूप सुंदर दिसाल. त्याचबरोबर अतिशय सुंदर सुंदर पॅन्डेंट देखील तुम्हाला पाहायला मिळतात. डेली यूजसाठी जर तुम्ही लाईट वेट मंगळसूत्र यूज करत असाल तर खास प्रसंगी घालण्यासाठी तुमच्याकडे असे लॉंग मंगळसूत्र असायलाच हवे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.